अभिनेत्री shivani surve नुकतीच लग्नबंधनात अडकली आहे. सध्या तिच्या लग्नातील सुंदर लुक सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. पण लग्नात सर्वात जास्त लक्ष वेधलं ते तिच्या पारंपरिक मंगळसूत्रानं आणि तिच्या हातातील हिरव्या बांगड्यांनी. सोन्याचं सुंदर पारंपरिक वाटी मंगळसूत्र शिवानीनं लग्नासाठी निवडलं होतं. तिच्या लग्नातील फोटोजमध्ये ते पाहायला मिळतंय, तर त्याची डिझाईन ही अशा प्रकारची असल्याचं दिसून येतंय. याशिवाय अगदी हातभर हिरव्या बांगड्या देखील तिनं घातल्या होत्या, ज्यात ती अतिशय शोभून दिसत होती. दरम्यान shivani surve आणि अभिनेता अजिंक्य ननावरे यांचा शाही विवाह सोहळा एक फेब्रुवारीला ठाण्यात पार पडला. एका सुंदर रिसॉर्टवर त्यांचं हे लग्न पार पडलं. दोघांच्याही लग्न सोहळ्यातले बरेचसे फोटोज आणि व्हिडिओज सध्या चांगलेच व्हायरल सुद्धा होत आहेत. शिवानीनं लग्नात पेस्टल गुलाबी रंगाचा भरजरी लेहेंगा तर अजिंक्यनं पांढऱ्या रंगाची शेरवानी परिधान केली होती. दोघांच्याही लग्नाला बऱ्याचशा कलाकारांनी सुद्धा हजेरी लावली होती. त्यात शिवानीची बिग बॉस मधली मैत्रीण मेघा धाडे तसेच सुहास जोशी, हेमंत ढोमे, सायली संजीव, माधव देवचके, कुशल बद्रिके, नेहा शितोळे अशा बऱ्याच कलाकारांनी हजेरी लावली. अनेक वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर आता ही जोडी लग्नबंधनात अडकली आहे. दरम्यान लग्नाच्या एक दिवस आधी साखरपुडा, संगीत, हळद असे कार्यक्रम सुद्धा पार पडले होते. तेव्हा शिवानीचं हे हटके मंगळसूत्र आणि तिचा हा लुक तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.